नमस्कार, स्वागत आहे तुमचं संघमित्रा स्वादिष्ट रेसिपीजमध्ये. आज आपल्याला पिकलेल्या केळ्याचे मिल्कशेक बनवायचे आहे, म्हणजेच बनाना मिल्कशेक बनवायचं आहे. नवीनच आलेला असाल माझ्या चॅनलवर तर असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या. फेसबुकवर हा व्हिडिओ बघत असाल तर फॉलो नक्की करा, व्हिडिओला लाईक करून द्या, छानशी कमेंट करायला विसरू नका. चला मग आता किचनमध्ये जाऊया बनाना मिल्कशेक बनवण्यासाठी. पिकलेल्या केळ्याचे मिल्कशेक बनवायचे आहे, त्यासाठी हे साहित्य बघा. तीन ग्लास मिल्कशेक बनवायचं होतं तर आपण हे पिकलेले तीन केळे घेतलेले आहेत. ज्या ग्लासात आपण मिल्कशेक ओतणार आहोत त्याच ग्लासाने मोजून दीड ग्लास हे दूध घेतलेलं आहे. हे दूध उकळून थंड करून घ्यायचं, मगच घ्यायचं, कोमट वगैरे दूध घ्यायचं नाही. एक वाटी साखर घेतलेली आहे, साखर तुमच्या टेस्टनुसार. काजू बदाम घेतलेले आहेत, वेलदोडा किंवा वेलायची घ्या. चला मग आता पुढची प्रोसेस बघूया. केळ्याची साल काढून घेऊ आणि सर्व केळ्यांचे तुकडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ. मिक्सरला फिरवताना अगोदर आपण अर्ध दूध टाकून घेणार आहोत. सर्व दूध टाकल्यामुळे केळी वगैरे व्यवस्थित दळली जात नाही, तुकडे तुकडे राहून जातात, त्यामुळे थोडं थोडं दूध टाकून घ्यायचं. काजू बदामचे काप करून टाकून घेऊ. चवीनुसार साखर टाकून घेऊ. चला मग आपण आता मिक्सरमध्ये दळून घेणार आहोत हे सर्व साहित्य. मिक्सरमध्ये व्यवस्थित दळल्यानंतर आता आपण उरलेले दूधही टाकून घेणार आहोत आणि परत मिक्सरला फिरवून घेणार आहोत. असं केल्याने आपला बनाना शेक खूप छान होतो, तुकडे वगैरे शिल्लक राहत नाहीत. आता आपला बनाना शेक तयार झालेला आहे. हा बनाना शेक आम्ही फ्रीजमध्ये ठेवून थंड करून घेतलेला होता, त्यामुळे आईस वगैरे टाकण्याची गरज नाही याच्यामध्ये. आता आपण सर्व ग्लास भरून घेऊया. ह्या उन्हाळ्यामध्ये नक्कीच बनवून बघा. हेल्दी व टेस्टी असा बनाना मिल्कशेक व कसा झालेला आहे तेही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीनच आलेला असाल चॅनलवर आणि माझं चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो नक्की करा, लाईक, कमेंट व शेअरही नक्की करा. चला मग आता भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वतःचीही काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबियांचीही काळजी घ्या. पुढच्या रेसिपीपर्यंत नमस्कार.